आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कुरुंदवाड शहरात रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी कैलासवासी महाराष्ट्र चॅम्पियन बचा यांच्या वतीनं गणेशोत्सवाच्या निमित्तानं श्वान पळवण्याच्या भव्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या व रविवारी कुरुंदवाडात स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांचा गर्दीचा धुरळा उडणार. या स्पर्धा रविवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत चालणार आहेत. येथील वंदे मातरम चौकातून स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी सात हजार रुपये रोख रक्कम व सात फुटी ढाल, तर दुसऱ्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये रोख व पाच फुटी ढाल, तिसरा क्रमांक तीन हजार व तीन तीन हजार रोख व तीन फुटी ढाल, चतुर्थ क्रमांक दोन हजार रोख व पाचव्या क्रमांकासाठी एक हजार रुपये रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच स्पर्धेतील सहाव्या क्रमांकापासून ते दहाव्या क्रमांकापर्यंत प्रत्येकी तीनशे रुपये बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. असे स्पर्धेचे संयोजक यश चौगुले, श्री साळुंखे व प्रणव घाडगे यांनी सांगून स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शहाऐंशी डबल झिरो चौतीस सतरा दहा किंवा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी पासष्ट या नंबरवर संपर्क साधा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तीनशे रुपये प्रवेश फी असणार आहे. नियम आणि अटी लागू. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.